नमस्कार, मी सुहास वैद्य आणि आपण पाहत आहात Gaon Darpan24 news channel. पुढल्या वर्षी लवकर या असे साकडे घालत सर्व गणेश भक्तांनी बाप्पाला निरोप दिला. पुण्यात गेल्या 11 दिवसापासून सुरू असलेल्या वैभवशाली गणेशोत्सव अनेक अर्थाने वैशिष्ट्यपूर्ण ठरला. पुण्यातील देखावे पाहण्यासाठी येणाऱ्या गणेश भक्तांनी गर्दीचा नवा उच्चांक गाठला. गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीला निघालेल्या विसर्जन मिरवणुकीतही गणेश भक्तांचा उत्साह कायम होता. यंदा पावसाने संपूर्ण विश्रांती घेतल्याने भाविकांचा आणि कार्यकर्त्यांचा आनंद द्विगुणित झाला. ढोल ताशांच्या गजरात आणि डीजेच्या दणदणाटात गुलाल फुलांची उधळण करत लाखो गणेश भक्तांनी मंगळवारी आपल्या लाडक्या गणरायाला भावपूर्ण निरोप दिला. मुंबईप्रमाणेच पुण्यामध्येही विसर्जन मिरवणुका लांबल्याचे चित्र पाहायला मिळाले. ठाणे, नाशिक, संभाजीनगर, कोल्हापूर, सांगली, साताऱ्यामध्येही विसर्जन मिरवणुकीत गणेश भक्तांचा उत्साह ओसांडून वाहत होता. शहराच्या मध्यवर्ती भागात गणेश मंडळांचे देखावे पाहण्यासाठी येणाऱ्या भाविकांना यंदा मेट्रोमुळे वाहतूक कोंडी टाळता आली. त्यामुळे मेट्रोला सुमारे 3 कोटी 5 लाखांवर उत्पन्न प्राप्त झाले. गणेश विसर्जनाच्या मिरवणुकीत राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. पुण्यातील अनेक चौकात स्वागतासाठी रांगोळ्यांच्या पायघड्या घातल्या होत्या. ढोल ताशांच्या बहारदार वादनामुळे वातावरणात चैतन्य निर्माण झाले होते. मानाच्या गणपतींचे दर्शन घेण्यासाठी रस्त्याच्या दुतर्फा मोठी गर्दी झाली होती. महाराष्ट्रासह देशभरात विविध ठिकाणी गणेशोत्सव उत्साहात साजरा होत असताना परदेशातील नागरिकही मागे राहिले नाहीत. इंग्लंड, अमेरिका, ऑस्ट्रेलिया, नायजेरिया आदी देशांमध्येही गणेशोत्सवाचा आनंद सोहळा मोठ्या उत्साहात साजरा झाला होता. पुण्यातील अनेक मंडळांनी वैशिष्ट्यपूर्ण देखावे तसेच जिवंत देखावे गणेश भक्तांसाठी केले होते. यात मानाचा पहिला गणपती श्री कसबा गणपती, दुसरा श्री तांबडी जोगेश्वरी गणपती, तिसरा गुरुजी तालीम मंडळ, चौथा तुळशीबाग गणपती आणि मानाचा पाचवा केसरीवाडा गणपती.
तसेच श्रीमंत दगडूशेठ हलवाई, अखिल मंडळी गणपती मंडळ, हुतात्मा बाबू गेनू मंडळ ट्रस्ट, जिलब्या मारुती मंडळ, श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती, टिळक चौक पुणे, गणंजय मित्र मंडळ कोथरूड, शनिपार मित्रमंडळ, अनेक मंडळांनी विविध विषय मांडून जनजागृती केली होती. यात महिलांवरील वाढत्या अत्याचार आणि अन्यायाकडे लक्ष वेधले होते. बेटी बचाव बेटी पढाव असा संदेश, व्यसनमुक्त पुणे तसेच गुन्हेगारी मुक्त पुणे असा संदेश देणारे बॅनर होते. अनेक गणेश भक्तांनी घरगुती आगळे वेगळे असे गणपती आणि त्यांची सजावट केली होती. मांजरी येथील गणेश भक्त श्रीकृष्ण भिंगारे यांच्या घरी केलेला हिरो गणपती विसर्जनाच्या वेळी सर्व गणेश भक्तांचा आकर्षण ठरला. अनेक गणेश भक्तांना या बाप्पाबरोबर सेल्फी काढण्याचा मोह झाला. बघूया त्याची एक झलक. धन्यवाद. Gaon Darpan 24 news channel, माध्यम समन्वयक सुहास वैद्य. संपर्क 9920449212.